सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. बेल आयकन दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
सेवागिरी महाराजांच्या या सत्याहत्तराव्या पुण्यस्मरणानिमित्त पहाटे समाधीवरती अभिषेक केला. त्यानंतर भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला अभिषेक करून आता सर्व आमचे विद्यमान सरपंच साहेब, विश्वस्त, सर्व ग्रामस्थ आणि या गावचे सर्व प्रतिष्ठित वर्ग सगळं यांच्या उपस्थितीमध्ये आज समा आता महाराजांच्या पादुकाला अभिषेक केला, ध्वजपूजन केलं. कारण ध्वजपूजन करून मगच या यात्रेला सुरुवात होणार असते. त्याप्रमाणे आमच्या या मंदिरावरचा ध्वज, त्यामुळे यात्रास्थळावरचा ध्वज याचं पूजन करून पादुकेला अभिषेक करून आता सर्व ग्रामस्थ, सर्व शाळेचे विद्यार्थी यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आता हा झेंडा मिरवणुकीनं यात्रेला पहिला दिवसाचा शुभारंभ होत आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी सर्व आमचे देवस्थानचे विश विश्वस्त मंडळ, ग्रामस्थ यांच्या मार्फत सर्व येणाऱ्या भाविकांना मी ब्रह्मलीन परमपूज्य श्री श्री सेवागिरी महाराजांच्या चरणावरती विनम्र अभिवादन करू. सर्वांना सेवागिरी महाराजांचा कृपाआशीर्वाद प्राप्त व्हावा. आपली महाराष्ट्र निरोगी सुजलाम सुफलाम देश व्हावा, भारत देश आपला सुजलाम सुफलाम बनावा आणि आपल्या या देशावरती कुठल्या प्रकारचं नैसर्गिक आपत्ती संकट येऊ नये अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून हा येणारा काळ आपल्याला भविष्यासाठी उज्ज्वल असावा, यशस्वी असावा, सर्वांना आनंद मिळावा अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून सर्वांना शुभेच्छा, शुभाशीर्वाद देतो.
आज सेवागिरी महाराजांच्या सत्ता सत्याहत्तराव्या पुण्यस्मरणानिमित्त यात्रेचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे आणि झेंडा मिरवणुकीने यावेळेला सुरुवात होत आहे. हे आनंदाचे या पुसेगाव आणि पुसेगाव परिसरातील सर्व महाराष्ट्रातील भाविकांच्या दृष्टीनं हा आनंदाचा क्षण असतो. यावेळेला आमचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज, विश्वस्त रणधीर शेठ जाधव, बाळासाहेब जाधव, संतोष वाघ, याचप्रमाणे सचिन देशमुख आणि गौरव जाधव हजर आहेत. या ठिकाणी सर्व शाळा, सर्व ग्रामस्थ, या परिसरातील लोक या मिरवणुकीत सहभागी झालेले आहेत.
अ, राजकीय कोण कोण आहेत यात्रेच्या रथपूजनाला?
यात्रेला आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्यातील सर्व मंत्र्यांना आणि आमदारांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे.
अ, साहेब, कशा
त्यामुळे बंदोबस्तामध्ये
या ठिकाणी डायव्हर्जन करण्यात आलेलं आहे.